कासेगावला आलेलो आहे यल्लमाच्या यात्रेला. तर संपूर्ण आपण यात्रा परिसर पाहणार आहोत. काळे प्रभात, येत जाईल मी लाईव्ह. कसं आहे, लाईव्ह आले की व्हिडिओ काढण्यासाठी पण थोडा वेळ लागतो. कमल सिंह, राधे राधे. हम पंढरपुर से है. उधर अभी श्री यल्लमा देवी की यात्रा चल रही है, उधर है हम. पोत, माळ, परडी घेऊन बसलेले आहेत बघा इथे बघा.
हो, यल्लमाचं जग बघा मित्रांनो किती मोठं आहे. जेवढा मोठा जग आहे तेवढी मोठी भक्ती हे लोक करतात देवीची. आणि यल्लमाच्या यात्रेला खूप पंढरपुरातील लोकांचं महत्व आहे बघा मित्रांनो. खूप लोक यात्रेला येत असतात आणि देवीचा नवस फेडत असतात. तर मी ह्या यात्रेमध्ये असणारे जग आणि लांबून आलेले भक्तगण यांचे मी तुम्हाला दर्शन दाखवत आहे. दूर दूर जिथं पाहिल तिथं बघा भक्तगणच जास्त इथं आलेले आहेत. सौंदतीच्या यल्लमानंतर पंढरपुरातील कासेगावच्या देवीचं खूप महत्त्व आहे आणि खूप लोक इथं येत असतात बघा. कासेगावला आल्यानंतर ना, पंढरपूरला आल्यानंतर कासेगावच्या देवीचं दर्शन घेऊनच जावं. चला आता मी तुम्हाला सर्व भक्तगणांचे जग दाखवत आहे.
तानाजी वराडे यांच्याकडून यात्रा त्या ठिकाणी 101 रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद.
समोर यल्लमाच्या कासेगावचे मंदिर आहे बघा. पाणी.
यात्रेमध्ये आपल्या मौल्यवान वस्तू व्यवस्थित सांभाळा व चोरापासून सावधान राहा.
तर मित्रांनो, तुमच्या गावाकडे ही कुठून बघत आहे व्हिडिओ ते मला कमेंट करा. तुम्ही कुठून बघत आहे व्हिडिओ हे मला कमेंट करा. ज्योती शिपते, जय अंबे माता, जय भवानी, यला रिमानिक उध उध. महाराष्ट्राच्या कुठल्या कोपऱ्यातून पुण्यावरून बघताय, धन्यवाद. असेच माझ्या व्हिडिओला लाईक करा. तुमचा दैव आशीर्वाद प्रेम माझ्यावर राहू द्या. तर मी तुम्हाला येथील माळपरडी दाखवतोय बघा.
अर्चना गवळी यांच्याकडून 11 रुपये देणगी आलेले आहे, धन्यवाद.
व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे प्लीज कमेंट करा मित्रांनो.
रेखा गवळी यांच्याकडून 21 रुपये देणगी आलेले आहे, धन्यवाद.
हे सर्व भक्तगण इथं येत असतात आपल्या घरातील देवारा इथे घेऊन आणि आई यल्लमाला घेऊन.
सौरभ वाघमारे यांच्याकडून 21 रुपये देणगी आलेले आहे, धन्यवाद. पावती घेऊन जावा, पावती घेऊन जावा काका.
असा हा जग आहे बघा, सुंदर जग आहे, आकर्षक आहे. खूप भक्ती ने हा जग सजवलेला असतो.
हनुमंत टिंगरे यांच्याकडून 11 रुपये देणगी आलेले आहे, धन्यवाद.
आता अकलूजचे जे प्रसिद्ध आहेत गुरुमाय परसुमाय अकलूजकर यांना परसुमाईच्या नावाने संबोधले जाते, त्यांचे दर्शन घेऊया.
यात्रेमध्ये मौल्यवान वस्तू व्यवस्थित सांभाळा व चोरापासून सावधान राहा.
हे परसुमाय अकलूजकर आहेत.
हे परसुमाई अकलूजकर आहेत बघा मित्रांनो. आणि सर्व पंढरपूर एरियामधील जोगती बांधव जे आहेत त्यांचे गुरु मानले जातात आणि हे सर्वात थोर आहेत. कासेगावच्या यल्लमाचे मेन मूळ बुड.
11 रुपये देणगी आलेले आहे, धन्यवाद. ऋषिकेश दरक यांच्याकडून 101 रुपये वर्गणी आलेले आहे, धन्यवाद.
सर्व भक्तगण इथे येऊन दर्शन घेतात यांचे बघा. गुरुमाईच्या कानामधील झुबा बघा मित्रांनो, कसा किती मोठा झुबा आहे.
तसेच चोरापासून सावधान राहा.
लिंब नेसा ही कमी होतंय सगळं. हा, काय नसलं तर एक एक 10,000 रुपयाचा रुमाल आणा, रुमाल नुसतं.
ही अशी मोठी यात्रा भरलेली असते बघा मित्रांनो. अत्यंत जागृत असलेली यल्लमा देवी जी सर्वांना पावते, तिची भक्ती केल्यानंतर ना सर्वांच्या हाकेला धावणारी अशी ही यल्लमा माता आहे. तर अजून आपण संपूर्ण परिसर बघणार आहोत. यात्रा खूप मोठी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला शेअर करत जावा मित्रांनो, जेणेकरून मला आणखीन प्रोत्साहन मिळेल. तर आता आपण कासेगावच्या देवीच्या यल्लमाची मूळ पालखी पाहूया.
यल्लमा देवी यात्रेनिमित्त पंढरपूर यांच्याकडून सर्व भाऊ भक्तांचे हार्दिक स्वागत.
ही अशी पालखी आहे बघा. मूळ यल्लमा ह्या पालखीमध्ये बसलेली आहे. असे जग असतात इथे. खूप संख्येने आणि खूप मोठ्या संख्येने जग इथं आलेले आहेत आणि पंढरपूर आणि आसपासचे खेडेगाव आणि सोलापूर जिल्ह्यामधील ही लोक इथं येऊन कासेगावच्या चरणी लीन होतात आणि देवीचं दर्शन घेतात बघा मित्रांनो. चला, आता मी पुन्हा लाईव्ह येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.